शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. उद्या बावीस मे दोन हजार चोवीस बुधवार उद्याच्या दरम्यान राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात होणार आहे. तर पंचवीस मे रोजी बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ तयार झालेलं आहे आणि हे देशाच्या विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरला धडकण्याची शक्यता आहे. या दरम्यान महाराष्ट्रात देखील पुन्हा एकदा मोठा अवकाळी पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, जाणून घेऊ सुरुवातीला उद्याचा अंदाज, राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये अवकाळी पाऊस असेल याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच बावीस मे रोजी राज्यात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला कोल्हापूर, राजापूर, निपाणी, सांगलीचा काही भाग तसेच सावंतवाडी, रत्नागिरी, रायगड, निपाणी या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच इतर ठिकाणी पाहिले असता सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये उद्या सायंकाळी ढगाळ वातावरण निर्माण होईल. तर रात्रीपर्यंत काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान खात्याचा आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर या परिसरात देखील ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल तर काही भागात तापमानात मोठी वाढ होईल. मात्र उद्या रात्री या भागांमध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये झालेला पाहायला मिळू शकतो. विदर्भातील बऱ्याचशा भागांमध्ये उद्या तापमानात मोठी वाढ होणार आहे. मात्र रात्री दरम्यान अवकाळीची शक्यता विदर्भात देखील असणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसरामध्ये उद्या रात्रीपर्यंत वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.